हॅलो.
जैन सर, SRP group Solapur, बोला.
हां, नमस्कार सर. काय विषय आहे ते तुमचं परिपत्रक एक व्हायरल होत आहे सर.
हां, ते विषय नाही सर काय. हां, काय नाही ते विषय. ते जोपर्यंत तुम्हाला mahapolice.comवर ऑफिशियल वेबसाईटवर येत नाही तोपर्यंत कशावर तुम्ही विश्वास ठेवू नका.
अच्छा, म्हणजे ते फ्रॉड समजायचं का सर?
हां, तसंच समजा सर. सध्याला आमच्याकडनं वरिष्ठांनी तर आम्हाला असं काय आदेश दिलेला नाही आहे. तर तुम्ही काय असं तसलं काय व्हॉट्सअप या टेलिग्रामच्या मेसेजवर भरोसा ठेवू नका.
मॅसेज नाही सर, ते एक परिपत्रक म्हणून एक प्रसिद्ध झालेलं आहे.
हो.
<clears throat> त्याच्यावर सही
सर, परिपत्रक नाही ते, तुम्ही नीट वाचा. परिपत्रक नाही सर ते. तुम्ही बघा नीट, परिपत्रक कसं असतो आणि साधा मेसेज कसं असतो तुम्हाला समजून जाईल. ते परिपत्रक नाही तो.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे कोणती हालचाल नाही का म्हणजे ग्राउंड?
हां. नाही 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 नाही.
ओके ओके, धन्यवाद सर. नमस्कार मित्रांनो, सर्वांचं आपल्या माणदेश पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आता तुम्ही कॉल रेकॉर्डिंग ऐकलीच असेल, जे की आपण SRPF गट 10 कोल्हापूरशी आपण सोलापूरशी संपर्क साधलेला आहे. तर त्या ठिकाणी त्यांनी सरळ सरळ सांगितलं की जी व्हायरल होत आहे अच्छा फोटो तो फेक आहे, फ्रॉड आहे, त्याच्याशी आमचा काहीसुद्धा संबंध नाही आणि जे काय असेल ते mahapolice.comवर आम्ही प्रसिद्ध करू असं त्यांनी त्या त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवण्याचं कारण की ही मी कॉल स्वतः केलेला आहे. या ठिकाणी नंबर पण बघू शकता तुम्ही, कॉल रेकॉर्डिंग केलेल्याचा टाईम बघू शकता. तुम्हाला काही डाऊट असल्यास तुम्ही त्यांना कॉल करू शकता. मात्र आता यामध्ये या पोलीस भरतीमध्ये बरेच विद्यार्थी चिंतित आहेत की भरतीची मैदानी चाचणी नेमकी कधी होईल आणि जर पावसाळ्यात झाली तर त्यांना म्हणजे जी नैसर्गिक आपत्ती वगैरे जे पावसाचे संकट आहेत त्यांना सामोरे जावं लागते का, ही सुद्धा त्यांच्या मनात एक भीती निर्माण झालेली आहे. कारण आता प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघू शकता की महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पाऊस यावर्षी पडू शकतो, कारण आता ह्यावेळेस तापमानसुद्धा जास्तीत जास्त होतं आणि बऱ्याच ठिकाणी कुत्र्यागत पावसाला सुरुवात झाली. मित्रांनो, आमच्या भागातसुद्धा जास्त प्रमाणात पाऊस झाल्याने झाडं, विजेचे खांब कोसळले, तर काही ठिकाणी मुंबईमध्ये सुद्धा 14 का 15 लोकांचा मृत्यू झालेला आहे. आणि याच प्रकारामध्ये प्रॉपर जे जर आज त्यांचं नियोजन असेल की जून महिन्यात पोलीस भरतीचं ग्राउंड घ्यायचं, तर मित्रांनो 100% म्हणजे जे पोलीस भरती उमेदवार आहेत त्यांना खूप संकटांना सामोरं जावं लागणार आहे. याचीसुद्धा उमेदवारांनी काळजी घेतली पाहिजे. पहिली गोष्ट की प्रत्येक वेळी आम्ही सांगत आहे की पोलीस भरतीचं ग्राउंड होणं शक्य नाही आहे. लक्षात आलं का? हे निवडणुकांचं वर्ष आहे, त्यात पावसाळामध्ये झालेला आहे, त्यामुळे पोलीस भरतीचे मैदानी चाचणी लांबण्याचे चान्सेस जास्त आहेत. मात्र जे असा अफवा आहेत, पहिली अफवा आली होती 20 मे, 20 मे आली होती कारण महाराष्ट्रातलं जे निवडणूक आहे लोकसभाचे संपणार आहे, त्यामुळे 20 मे तारीख आली होती. नंतर PSIचे जे 2022चे ग्राउंड आहे ते आता 6 जूनला संपणार आहे. ती 6 जून ही तारीख जास्त अफवा टेलिग्राम म्हणा, व्हॉट्सअप म्हणा या जास्त पसरवल्यामुळे यामुळे उमेदवारांमध्ये एक तफावत निर्माण झालेली आहे.
तर मुळात मित्रांनो, आपला पोलीस भरती प्रक्रियेला विरोध नाही ही लक्षात घ्या. आपलं एकच वैयक्तिक म्हणणं आहे की पोलीस भरती योग्यरित्या झाली पाहिजे, कारण ही 17,000 प्लस भरती, 18,000 प्लस भरती झालेली आहे, त्यातून बरेच उमेदवार हुकलेत. मुंबईला जो प्रकार घडले ते सगळ्यांना माहिती आहे, सांगायची काही गरज नाही. मात्र ह्या वेळी जी भरती प्रक्रिया होणार आहे ती एका अर्जावर होणार आहे, जेणेकरून एका उमेदवाराचा एकच अर्ज आहे. जर त्या ठिकाणी त्याचं नियोजन फसलं, ग्राउंड जर मार्क पडलं नाही तर तो 17,000तून बाहेर पडणार आहे. आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघू शकता ग्राउंडची कोणत्याही ठिकाणी सोय केली जात नाही. जे भरती करणारे उमेदवार आहेत त्यांची प्रत्येक ठिकाणी गैरसोय ही होतीच. लक्षात आलं का? मुंबई असेल किंवा इतर काही ठिकाणी तुम्ही बघत असाल, विद्यार्थ्यांना रोडवर झोपावं लागतं आणि त्याच परिस्थितीतून जाऊन ग्राउंडचा सामना करावा लागतो. तर यातून उमेदवाराला फायदा की तोटा हे मोठं प्रश्नचिन्ह आहे मित्रांनो. त्यामुळे ही जी भरती प्रक्रिया आहे ती योग्य वेळेत व्यवस्थितरित्या आणि स्पष्टपणे म्हणजेच पारदर्शकपणे अगदी व्यवस्थितरित्या पार पडावी एवढीच आपली इच्छा आहे. मात बिलकुल पोलीस भरतीला आपला विरोध नाही. तर काही लोक आता कमेंट करतील की ग्राउंड होणार आहे असं तसं, तुमचं ग्राउंड पडत नसेल तर तुम्ही देऊ नका. मित्रांनो, हा माणदेश पॅटर्न सातारा आहे, छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. जरी उद्या ग्राउंड जरी झालं तरी मारायची ताकद आहे, लक्षात ठेवा, ही सातारा जिल्हा आहे. ग्राउंडच्या बाबतीत तर नादच करायचा नाही. फक्त एकदा डोक्यात बसलं ना मग सुट्टी नाही. त्यामुळे मला जे निगेटिव्ह कमेंट करतील ही त्यांच्यासाठी आहे, कारण आपला ना ग्राउंडला विरोध आहे ना पोलीस भरतीला. पोलीस भरतीसाठी सुद्धा भरपूर प्रयत्न केले, प्रत्येक आमदार खासदार यांच्यापर्यंत जाऊन स्वतः चार पाच चार पाच लोक गोळा करून निवेदन दिले. आणि दुसरा मुद्दा म्हणजे त्याचमध्ये वयवाढ मित्रांनो, वयवाढीचे उमेदवार त्यांनासुद्धा हे कोरोना पार्श्वभूमीमध्ये सुद्धा 2-3 वर्ष लोकांचे वाया गेले. त्यामुळे ह्या भरतीमध्ये एक संधी मिळाली पाहिजे शेवटची, ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याच अनुषंगाने जे उमेदवार आहेत त्या ठिकाणी मुकुल असेल, माने वगैरे असतील, त्यांचे सहकारी मित्र जे आहेत ते अगदी छान प्रकारे त्यांचं काम सुरू आहे, कारण त्यांचे प्रयत्न सुरू आहेत अगदी छान प्रकारे, कारण ते लोक कमी आहेत तरी त्यांचे संपूर्ण महाराष्ट्रासाठी प्रयत्न चालू आहेत, ही लक्षात ठेवा मित्रांनो. लक्षात आलं का? कारण त्यांच्या डोक्यामध्ये कोणाचं वाईट होईल चांगलं होईल ही भूमिका नाही, आपल्यामुळे दुसऱ्यात चांगलं झालं पाहिजे ही त्यांची भूमिका आहे. आणि त्याच अनुषंगाने त्यांनी श्रीकांत शिंदे साहेबांकडे सुद्धा वयवाढसाठी प्रत्यक्षपणे मागणी केलेली आहे. आणि त्या ठिकाणाहून म्हणजे जे शिंदे साहेब आहेत त्या ठिकाणाहून मित्रांनो 100% न्याय मिळणार आहे, कारण पाठीमागच्या भरतीमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांसाठी ह्यांनी चांगली कामं केलेली आहे, ह्या भरतीतसुद्धा 100% चांगली कामं करणार आहेत. त्यामुळे जी वयवाढ मुद्दा आहे तो मिटेपर्यंत पोलीस भरती प्रक्रिया मित्रांनो चालू होणार नाही, ही पहिले लक्षात घ्या. आणि त्यानंतर जे हे टप्पे आहेत बाबा SRPF, police चालक आणि पोलीस शिपाई, हे 3 टप्पे जरी पडले तरी मात्र जी भरती प्रक्रियेचं फिजिकल आहे, मैदानी चाचणी आहे मित्रांनो, होणं अशक्य आहे. मी पहिल्यापासूनच सांगितलं की भरती प्रक्रिया साधारण हे जे 2-4 महिन्यात ह्यात होणं शक्यच नाही, डायरेक्ट दिवाळीनंतर होणे जास्त चान्सेस आहेत. पण आम्ही कोणाला निगेटिव्ह करतो ह्या आहे तुझा हा व्हिडिओ नाही. त्यामुळे माझी एक प्रत्येकाला विनंती आहे की सर्वांनी 2 टाईम ग्राउंड करायचा आहे, खतरनाक ग्राउंड करा. ही आपल्या आयुष्याची लढाई आहे मित्रांनो, आपल्यासाठी दुसरं कोण येणार नाही, त्यामुळे स्वतःची लढाई स्वतः त्यामध्ये उतरा, स्वतः प्रयत्न करा.
बाकी मोठमोठे टेलिग्रामवाले, अकॅडमीवाले फक्त ते जाहिरात करतील आणि त्यांचा संबंध फक्त आता त्यांनी पोलीस भरतीचा केलेला आहे बाजार, ही पण लक्षात घ्या. त्यांच्या फी बघा किती आहे, 2-2 हजार, 500 रुपये, 1000 रुपये. त्यामुळे ही लक्षात घ्या, पैशांच्या दृष्टीने जर त्यांनी सर्व बाबींकडे लक्ष दिलं तर त्यांना त्या ठिकाणाहून एक दिवस खाली यावं लागेल. आणि तुमचं पण कसं झालं आहे, तुम्हाला काय कमी पैशात असला का तुम्हाला वाटतं क्वालिटी नाही. आता आम्ही 49 रुपयेमध्ये टेस्ट नोट्स सगळ्या लावलेत, डेमो PDF वगैरे ग्रुपवर टाकलेत, तर ती लोकांना म्हणजे PDF टाकले का ते आवडते मात्र, पण 49 रुपये देऊन भरून म्हणजे सर्व PDF आणि प्रश्नपत्रिका घ्यायला आवडत नाही, लक्षात आलं. पण त्यांना तिकडे 2-2 हजार, 1-1 हजार रुपये भरायला पैसे आहेत. कसं आहे, ही पोलीस भरती प्रक्रियेमध्ये मित्रांनो स्वतःचं कष्ट, प्रामाणिक कष्ट लागतं आहे आणि जे आपण प्रयत्न करतोय त्या प्रयत्नावर आपला स्वतःचा विश्वास पाहिजे. नाहीतर कसं आहे, ह्या अशा अफवा म्हणा किंवा काही बातम्या आल्या का लोक निगेटिव्ह होत आहेत, महत्त्वाच्या वेळेत निगेटिव्ह होतात, होणारी लोकं भरती आणि ती लोकांचा रिझल्ट जातोय, लक्षात आलं का. फक्त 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 आणि फक्त तुम्ही निगेटिव्ह होताय, तुमची क्वालिटी असती पण निगेटिव्ह झाल्यामुळे मित्रांनो तुमची क्वालिटी त्या ठिकाणी डासल जाते आणि तुमचा रिझल्ट त्या ठिकाणी जातोय. आता बऱ्याच उमेदवारांचे मेसेज वगैरे येतात की भरती प्रक्रिया आता झालीच नाही पाहिजे, कारण आता बरेच असे उमेदवार आहेत की ते चिंतेत आहेत, जर भरती प्रक्रिया झाली आपल्याला नैसर्गिक आपत्तीचा सामना करून जर ग्राउंड द्यावं लागलं तर मार्क कमी येण्याचे चान्सेस आहेत आणि रिझल्टमधून बाहेर पडू शकतात. आणि दुसरी गोष्ट, जी वयवाढ मुद्दा आहे त्यांना वयवाढ मिळावी ही आपली अपेक्षा आहे आणि त्याची तारीख आहे 13 जून. त्यामुळे 13 जूनपर्यंत कोणी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका आणि अशा अफवा पसरू पण नका. आणि अफवा आणि फेक ही मी स्वतः का म्हणत आहे याचं कारण असं आहे की मित्रांनो तुम्ही कॉल रेकॉर्डिंग ऐकले असेल, ती लोकं स्वतः जर फेक म्हणत असतील तर आपण सुद्धा फेक आणि फ्रॉड म्हटलं पाहिजे. कारण हे जे काय ते आपण स्वतः बोलत नाही, जे आपण SRPF गट 10ला कॉल लावला होता त्यांच्याशी संपर्क साधला होता त्या ठिकाणाहून ही मिळाली महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आपले व्हॉट्सअप आणि telegram ग्रुप आहेत ते पहिले जॉईन करा, कारण कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर तुमच्या सहकार्याने त्या ठिकाणी आपण योग्य निर्णय घेऊ. सर्वांची जी इच्छा असेल त्याचप्रमाणे आपण, कारण एवढी मोठी मित्रांनो भरती प्रक्रिया परत कधी होणार नाही, निवडणुकांच्या वर्ष असल्यामुळे ही भरती प्रक्रिया सुटलेली आहे. तर 100% जे प्रामाणिक प्रयत्न करत आहेत त्यांना 100% यशसुद्धा मिळलं पाहिजे, हीच आपली अपेक्षा आहे. बाकी जे काय चाललं आहे ते चालू द्या, आपण फक्त आपल्या जे विद्यार्थी आहेत, उमेदवार आहेत त्यांच्या हिताचे निर्णय 100% घेत राहू. जे वनरक्षक भरतीसाठी होते त्यांनासुद्धा माहीत आहे आपण प्रत्यक्षपणे खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी प्रयत्न केलेत आणि त्यामुळेच पेसा सोडून वनरक्षक भरती प्रक्रिया पार पडली, नाहीतर अजून भरती प्रक्रिया वनरक्षकची पार पडली नसते. ही पण महत्त्वाचं लक्षात घ्या. आणि लवकरात लवकर आपल्या telegram चॅनल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकले, तिथून जॉईन करून घ्या आणि सहकार्य करा, कारण जे काय असेल ते सर्वांच्या सहकार्यानेच होईल 100% मित्रांनो.
आणि महत्त्वाचे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्रायबर आणि मित्रांना, तुमच्या जवळच्या मित्रांना शेअर करा. कोणी निगेटिव्हमध्ये जाऊ नका. वेळ कमी असेल, जास्त असेल ती डोक्यात घेऊ नका. आता फक्त डोक्यात घ्या की आपल्याला ट्रॅकवर गेलं की म्हणजे याच्या अगोदर किती सराव केला आहे, काय केलं, ही काहीसुद्धा त्या डोक्यात घ्यायचं नाही. डायरेक्ट पळायचं आहे तर पळायचंच. जो युनिट द्यायचा तो प्रॉपर द्यायचा, 100 मीटर 100 मीटर प्रॉपर द्यायचा. निगेटिव्ह कोणत्याही भीतीने गोष्टीने व्हायचं नाही. ते जे अधिकारी असतात ते तुमच्या मदतीसाठी असतात. कोणी त्या ठिकाणी तुमच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करणार नाही. 100% भरती प्रक्रियेला वेळ लागणार आहे मित्रांनो, त्यामुळे ह्या वेळेचा फायदा करून घ्या. जी वेळ सध्या चालू आहे, फॉर्म वगैरे भरून झालेत, ही आपली वयवाढीचा मुद्दासुद्धा उपस्थित होईल आणि त्या ठिकाणी त्यांना वेळ दिला जाईल. त्यानंतर त्यांनासुद्धा फॉर्म भरण्यासाठी वेळ मिळेल. आणि त्याचनंतर हे पावसाळा वगैरे जे विधानसभेचा कालावधी आहे, वैयक्तिक मला असं वाटतं की हे संपल्यानंतर पोलीस भरती व्यवस्थितरित्या पार पडू शकते. त्यामुळे जे हे कालावधी आहे ह्या कालावधीचा फायदा करून घ्या. ज्यांना ग्राउंड कमी वाटतं त्यांनी 2 टाईम प्रॅक्टिस करा. ज्यांचं ग्राउंड चांगलं आहे त्यांनी 1 टाईम प्रॅक्टिस आणि चांगला अभ्यास करा. सर्वांना बेस्ट ऑफ लक. धन्यवाद मित्रांनो.